श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
देवघरात या वस्तू ठेवल्यास घरात होतो कलह. घरातील देवघर हे घरातील महत्त्वपूर्ण भाग आहे. देवघरात काय ठेवावे आणि काय ठेवू नये हे नियम मध्ये येते. जर तुम्ही चुकीची वस्तू देवघरात ठेवली तर यामुळे घरात कलह होतात, अशांती निर्माण होते, मानसिक तणाव निर्माण होऊन आर्थिक प्रगती थांबते. तर चला जाणून घेऊया देवघरात काय ठेवू नये. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खंडित मूर्ती किंवा चित्र, जर देवघरात खंडित मूर्ती ठेवली असले तर ती लगेच काढून टाका. खंडित मूर्ती शुभ मानली जात नाही. तसेच अनेक मूर्ती देखील देवघरात ठेवू नये. आपल्या इष्टदेवाची मूर्ती ठेवली तरी चालते. जास्त मूर्ती ठेवल्यास दैनंदिन कामे बिघडतात. तसेच अंगठ्यापेक्षा मोठे शिवलिंग ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा वास निर्माण होतो. देवघरात पंचदेवांची मूर्ती ठेवू शकतात. गणेश, शिव, विष्णू, दुर्गा आणि सूर्य. रौद्र रूप असलेले चित्र, कोणत्याही देव आणि देवीचा रौद्र रूप असलेला फोटो देवघरात ठेवू नये किंवा घरात देखील लावू नये. याला अनिष्टकारी मानले जाते. जसे की माता कालीचे रौद्र रूप, हनुमानजीचे रौद्र रूप किंवा नटराजची मूर्ती असेल तर काढून टाकावी. सौम्य रूप असलेला फोटो लावू शकतात. एकापेक्षा जास्त शंख, देवघरात एकापेक्षा जास्त शंख ठेवू नये. जास्त शंख असतील तर अशुभ मानले जाते. तसेच खंडित शंख देखील ठेवू नये. एकच ठेवावा, बाकी सर्वांना नदीमध्ये प्रवाहित करू शकतात. फाटलेली धार्मिक पुस्तके, तसेच देवघरात किंवा घरात फाटलेली धार्मिक पुस्तके देखील ठेवू नये. निर्माल्य, निर्माल्यमध्ये शिळे फुले, हार किंवा अनुपयोगी पूजा साहित्य येते. यानं देखील लागलीच विसर्जित करावे. नाही केल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. पितरांचे फोटो, जर तुम्ही देवदेवतांच्या फोटोंशेजारी गेलेल्या लोकांचे म्हणजेच पितरांचे फोटो लावले असतील तर लागलीच काढावे. यामुळे देवदेवता नाराज होतात व घरात कलह निर्माण होतो. काडेपेटी, देवघरात काडेपेटी ठेवू नये. यामुळे घरामध्ये कलह निर्माण होतात. धारदार वस्तू, वास्तुशास्त्र अनुसार देवघरात धारदार वस्तू ठेवू नये. जसे की सुरी, कातरी इत्यादी वस्तू ठेवल्यास घरात कलह निर्माण होतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.